आणि अठरा विश्व दारिद्र्य निसर्गानं सातत्यानं अन्याय केला आणि निसर्गापेक्षा राज्यकर्त्यांनी मोठा अन्याय जतवरती केला बरोबर ना हे काय प्रचाराची सभा नाही पण मी आपलं खरं सांगायला लागलो शेठजीना कारण जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि त्या सत्तेमध्ये सांगली जिल्ह्यामधले चार चार तीन तीन कॅबिनेट मंत्री असायचे म्हणजे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे आताच असेल की कुणी मंत्री नाही मागे सदाभाऊ होते परंतु जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा सत्तेमध्ये जिल्ह्यातले तीन तीन कॅबिनेट मंत्री होते पंचवीस वर्ष भाषणं सुरूच आहेत जतला पाणी देणार प्रत्येक निवडणुकीला पाणी देणार पाणी देणार पाणी देणार परंतु ज्या क्षमतेनं पाणी येणं आवश्यक होतं त्या क्षमतेनं आलं नाही पाच वर्षात पाच मीटर सात मीटर दहा मीटर काम झालं याच्या पलीकडे झालं नाही दोन हजार चौदाला देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि नुसतं जतलं नाही नुसतं आटपाडीला नाही कवटे सांगवलेला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत जिथं दुष्काळ आहे अशा असंख्य योजनाला जवळपास पन्नास हजार कोटी रुपये एकाच वेळेस देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री असताना मिळाले आणि त्याचाच भाग म्हणून या तालुक्यातल्या साठ गावांना मैशाळ योजनेचं पाणी आत्ता सध्या आलेलं आहे आता आवर्तन सुरू आहे अजून पासष्ट गावं अशी आहेत की ज्या गावामध्ये आत्ताही पिण्याला पाणी नाही जनावराला चारा नाही शेतीच्या पाण्याचा अजून प्रश्नच नाही आज सगळीकडे पाऊस पडला परंतु जत तालुक्यामधली आत्ता काही गावं आहेत मी गावात फिरायला गेल्यानंतर म्हटले की आमची टँकरची मागणी आहे बीडीओ साहेबांना सांगा आमची टँकरची मागणी आहे तहसीलदार साहेबांना सांगा परंतु या कामासाठी देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दोन हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना माझं सांगणं आहे की डिसेंबर महिन्यापर्यंत मुख्य काम पूर्ण होण्याची तयारी हे सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे दीड वर्षाच्या आतमध्ये सगळ्या गावात पाणी जावं अशी एक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे त्यामुळे त्याची तुम्ही चिंता करू नका मग आता करायचं काय गावात गेलं तर लोक म्हणतात शेताला जायला रस्ता नाही पानंद रस्ता नाही सिवेचा रस्ता नाही भावाभावाचा भावा चा वाद चाललाय वाटणी झाली नाही ग्रामपंचायतची निवडणूक झाली चला काट्या टाकल्या आमदारकीची निवडणूक झाली दगड टाकली पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक निवडणूक झाली जेशीबिन सगळं चारी काढून टाकली वाट बंद कुणी तिकडं जायचं नाही परत चार सहा महिने आमचे त्यातच जात बरोबर ना ही पहिली निवडणूक जत साठी असेल की वाद नाही आमदार झाल्यानंतर आपण कुणाला वाद केलाय का आम्हाला तुम्ही मतदान दिलं नाही तुमची वाट बंद नाही ते आम्हाला करायचं नाही आम्हाला ज्यांनी आम्हाला मदत केली आहे त्यांनाही वाट दिली पाहिजे ज्यांनी आम्हाला टोकाचा विरोध दिलाय केलाय त्यांच्या घराला पहिली वाट झाली पाहिजे ही भावना आमची आहे आणि म्हणून भरत शेठ इकडं आलेले आहेत भरत शेठ पण असा मोकळा ढाकळा माणूस आहे अरे तुम्ही वाट सोड ना भरत शेट ना अडीच वर्ष मंत्रीपद सोडलं बरोबर ना बोलत बोलत मंत्रीपद सोडलं त्यांचं मंत्रीपद फायनल होत ते म्हणले पुढच्या आठवड्यात विस्तार आहे भरत शेठ म्हणले चला तुम्ही करा पुढच्या आठवड्यात मी होतो पुढच्या आठवड्यात म्हणजे अडीच वर्ष गेले पण भरत शेठनी संयम राखला भरत शेठ तुमचा जो स्वभाव आहे ना मोकळा ढाकळा तुम्ही टीव्हीवरती बोलता लोक म्हणतात अरे लयच मोकळ्या मनाचा माणूस आहे अरे म्हणून म्हटलं मी तर सदाभाऊनी मी त्यांना गाठलंय त्यासाठी हा मोकळ्या मनाचा माणूस आहे तो जतला काहीतरी करू शकतो आणि म्हणून हा आजचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होतोय जत मधली परिस्थिती काय आहे जवळपास सांगली जिल्ह्यातल्या तीस टक्के भागात जत आहे क्षेत्रफळानं या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं होण्याची आवश्यकता होती त्या पद्धतीनं झाली नाहीत आता आपल्याला रडायचं नाही आपल्याला काम करावं लागेल लोकांनी संधी दिली आहे लोकांनी सरकार निवडून दिलं आहे त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही पण वर्तमान काळात काय करायचं आहे आणि भविष्य काळाची योजना काय हे आमच्या हातामध्ये आहे आणि म्हणून आजचा दिवस जो वर्तमान काळ आहे या दिवशी माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी मागणी आहे की हा जत तालुका राज्याला दिशा देऊ शकतो शेवटचा क्रमांक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्रमांक महाराष्ट्राला एक रोजगार हमी मध्ये दिशा देऊ शकतो ती दिशा देण्याची प्रचंड क्षमता ही जत तालुक्याच्या मायबाप जनतेमध्ये आहे की नाही शब्द द्या तुम्ही साहेबांना करू शकता ना व्यवस्थित काम जर साहेबांनी घोषणा केली जत तालुक्याची के तर गावात वाद विवाद न करता पार्टिशन न करता तक्रारी न करता तुम्ही काम करू शकता का कुणाकुणाला वाटतं हात वर करा ज्यांना ज्यांना हात आहेत त्यांनी हात वर करायला काय अडचण नाही करू शकता ना का उद्या घोषणा केली का गावात बांधणं असं झालं तसं झालं माझी तुम्हाला विनंती आहे हात जोडून जर जत तालुक्यासाठी काय करायचं असलं ना हा माणूस करू शकतो सत्तर टक्के काम जत तालुक्याच्या विकासाचं त्यांच्या खात्यामध्ये तेवढी शक्ती आहे त्यांच्या खात्याला तेवढे अधिकार आहेत आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे गट तट पक्ष पार्ट्या बाजूला सोडून आपण भावकीचं भावाभावाचं राजकारण गटाताटाचं राजकारण बाजूला ठेवून आपण रोजगार हमीसाठी सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि हे काम हातामध्ये घेतलं पाहिजे किती कामं होऊ शकत आहेत रोजगार हमी मधून त्या कामाची यादी आणली आहे त्या खात्याच्या सगळ्या प्रमुखांना माझी विनंती आहे मंत्री महोदय तर त्यांना सूचना देतील मत्स्य विभागाकडे तीन योजना आहेत वन विभाग आणि कृषी विभाग यांच्याकडे काही योजना आहेत लघुसिंचन जिल्हा परिषद यांच्याकडे एकोणतीस योजना आहेत लघुसिंचन जिल्हा परिषद आणि जलसंपदा यांच्याकडे तीन योजना आहेत एन ए बिगर कृषी अकरा योजना सार्वजनिक बांधकाम कडे तीन योजना रेशीम उद्योग विभाग त्यांच्याकडे दोन योजना सोशल वनीकरण सामाजिक वनीकरण यांच्याकडे एक्केचाळीस योजना आहेत स्टेट कृषी विभाग यांच्याकडे सत्याहत्तर योजना जलसंधारण विभाग यांच्याकडे चार ग्राम विबाग गड़ा गड़ा योजना आहेत ग्रामपंचायत विभागाकडे त्रेचाळीस योजना आहेत वैयक्तिक लाभाचे आणि सार्वजनिक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्याकडं त्रेचाळीस योजना अशा एकूण दोनशे साठ वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही करू शकता या योजनेतून वैयक्तिक लाभाचे आणि सार्वजनिक लाभाचे दोनशे साठ योजना आहेत पण दुर्दैव एवढा आहे की माझ्या जत तालुक्यामध्ये कृषी विभागाकडून एकशे तेहतीस कामांची संख्या आत्ता मंजूर त्याच्यावरती पाचशे त्रेसष्ट मजूर काम करताय घरकुल एकशे दोन आहेत मंजूर झालेले फिरी आहेत नऊ आणि गोटा आहे एक मला भरत विनंती करायची आहे की ही परिस्थिती आमच्या तालुक्यातली बदलली पाहिजे मागेल त्याला वीर मागेल त्याला गोटा ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या जत तालुक्यातल्या मागेल त्या व्यक्तीला लागू झाली पाहिजे आणि तशा पद्धतीचे निर्देश तशा पद्धतीचे आदेश तुम्ही प्रशासनाला द्यावेत आणि तशा पद्धतीची घोषणा करावी दुसरी माझी विनंती आहे पाच बारा दोन हजार चोवीस ला एक महाराष्ट्र शासनानं पत्र आणलंय नंदकुमार साहेब पण इथं आहेत आणि त्यामध्ये असं म्हणलंय की राज्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत घेण्यात आलेल्या कामापैकी मोठ्या प्रमाणात कामे अद्याप अपूर्ण आहेत ही बाब केंद्र शासनाने चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या मासिक आढावा बैठक अधोरेखित केलेली आहे तसे जिल्ह्याद्वारे जुनी कामे अपूर्ण असतानाही मोठ्या प्रमाणात नवीन कामे सुरू करण्यात येत आहेत त्यावर मनुष्यधी निर्मिती करण्यात येत आहे त्यामुळे पुढील वर्षाचे लेबर बजेट मंजूर करण्यास अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून महाराष्ट्रातलं हे रोजगार हमीचं काम बंद ठेवलेलं आहे माझी विनंती आहे की हे जे पत्र निघालेलं आहे त्यामुळे रोजगार हमीला कामच करता येत नाहीत तर हा आदेश आपण पहिल्यांदा मागं घ्यावा आणि जतमध्ये कामं सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आदेश द्यावेत असे एक विनंती मला आपल्या या माध्यमातून मंत्री महोदय साहेबांच्याकडे करायचे आहे तर जत तालुक्यामध्ये आम्ही शब्द देतो जनतेच्या वतीनं की या योजनेमध्ये अत्यंत पारदर्शकता राहील पत्रकार मित्र मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्यांची मदत आम्हाला खूप मोठी लागणार आहे या सगळ्या बाबींमध्ये किंवा बाकीचे काही सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांची मदत लागणार आहे आपल्याला हे काम जोमानं करायचं आहे आणि जत तालुक्यातली जर परिस्थिती बदलायची असेल आता ऊसतोड मजूर पस्तीस हजार ऊस तोडीला जातात कसं थांबवणार आहे तुम्ही नंदकुमार साहेब आणि त्यांच्या टीमनं पालघर जिल्ह्यामधलं एक गाव आहे आणि तिकडं चंद्रपूरला एक गाव आहे त्या गावातलं असं स्थलांतर होतं मी त्यांच्याकडे जेव्हा गोगोले साहेबांच्याकडे बैठकीला गेलो तेव्हा त्यांनी दोन दोन तासाच्या बैठका घेतल्या तर ते आदिवासी पाडा असणारं गाव जे पूर्ण वेळ स्थलांतरित व्हायचं तिथला एक शिक्षक हे शिक्षण विभागाच्या लक्षात आलं की गावात मुलं शाळेत काय येत नाहीत तेव्हा तिथल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही सस्पेंड करू तुम्ही हे काम नीट करत नाही अरे ते गावात आई वडील राहिला नाहीत त्यांची मुलं तिथं नाहीत तर ते शाळेत कसे येणार मग त्या शिक्षकाच्या डोक्यात कल्पना आली की गावातलं स्थलांतर थांबलं तरच मुलं गावात राहू शकतात आणि मग त्यांनी रोजगार हमी योजनेचा आधार घेतला आणि आज त्या गावातला एकही माणूस स्थलांतरित नाही सगळी लोक गावात, गावात राहतात आणि ते लखपती झालेले आहेत हे पिक्चरची स्टोरी मी तुम्हाला सांगत नाही हे भरत शेठ गोगावले साहेब एवढ्या लांब ना रायगडवरून आले ते तुम्हाला कुठली स्टोरी सांगण्यासाठी आलेले नाहीत ह्या खऱ्या हकीकती आहेत ह्या गोष्टी खऱ्या घडलेत आज पूर्व भागात गेल्यानंतर गावाच्या गावं बंद आहेत तिथं आजी आहे तिथं आजोबा आहे कुणी नाही त्या गावातली मुलं स्वतः कुलालवाडी नावाचं गाव आहे साहेब तिथल्या एका शिक्षकानं आमच्या तिथली सगळी लोक ऊसतोडीला जात आहेत तर शाळेतल्या सगळ्या मुलांना भाकरी करायला शिकवलंय महाराष्ट्रात आणि देशामध्ये त्याची दखल घेतली की सगळी मुलं स्वयंपाक करतात कारण घरी आई नाही वडील नाही म्हातारी माणसं घरी आहेत सगळे ऊस तोडीला आठ महिने जातात बाकीचे राहिलेले तरुण पोरं जी शिकलेले आहेत ते पुण्या मुंबईला जातात ते पिंपरी चिंचवडला जातात ते भोसरीला जातात ते सांगलीच्या एमआयडीसी मध्ये जातात ते फळ विक्री करण्यासाठी जातात कर्नाटक तच असल्यामुळं विजापूर हुबळी धारवाड बेळगाव बेंगलोर पर्यंत जातात गोव्यापर्यंत पोरं कामाला जातात दहा हजार बारा हजार रुपये मध्ये आणि म्हणून आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये बदल हवाय आमच्या तालुक्यातला प्रत्येक माणूस हा रोजगार हमीच्या योजनेमधून लखपती झाला पाहिजे ही आमची मनापासूनची भावना मना आहे हे आमची मनापासूनची इच्छा आहे आणि हे होऊ शकत हे होऊ शकत तुम्ही जर सगळ्यांनी मनात आणलं तर गावात तुम्ही सगळ्यांनी डोकं ठेवा एकटं काय दापायच्या भानगडीत पडू नका तसं काय होणार नाही माझी सगळ्याला विनंती आहे योजना यामुळे बंद पडतात तुम्ही म्हणणार मी सरपंच आहे मी सगळं हो असलं काही होणार नाही त्याच्या पाठीमाग आम्ही अजिबात नाही तो माझ्या जवळच्या गाडीत फिरणार असला तरी योजना आपल्याला राबवायची आहे त्याला गालबोट लावायचं नाही खात्याचं नाव झालं पाहिजे आणि आपल्या तालुक्याचं काम झालं पाहिजे देवा भाऊंच्याकडे आपला रिपोर्ट गेला पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांच्या रिपोर्ट गेला पाहिजे की जत मध्ये आम्ही काम केलं आहे यासाठी आपल्याला काम करायचं आहे कुणाची घरं भरण्यासाठी आम्हाला काम करायचं नाही आम्हाला लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल व्हावा त्याचा आर्थिक स्तर बदलावा त्याचा सामाजिक स्तर बदलावा त्याला समाजामध्ये मान्यता मिळावी त्याला सन्मान मिळावा यासाठी योजनेच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे त्यासाठीची ही योजना आहे आणि त्यामुळं योजनेच्या बाबतीमध्ये अधिकारी महोदयांना पण माझी विनंती आहे हात जोडून विनंती आहे की हे काम करण्यासारखं आहे आणि सगळ्या खात्याची जबाबदारी आहे टाळाटाळ करू नका अधिकारी का घाबरतात साहेब कुठल्या तरी गावात एखादं काम चालू झालं तर कोणतरी येतो माहितीचा अधिकार टाकतो कोणतरी येतो मग तक्रार करतो आणि मग वरचे अधिकारी हातभर करतात खालचा अधिकारी अडचणीत येतो म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे जो अधिकारी चांगलं काम करतोय ताकदीनं काम करतोय ते निष्कलंक काम आहे त्या अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकारनं ठामपणे राहिलं पाहिजे मी आमदार म्हणून मी त्या अधिकाऱ्याशी पाठीशी ठामपणे राहणार मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे तुम्ही सुद्धा तशा पद्धतीने ठाम राहिला पाहिजे तुमचा तो स्वभाव आहे जो अधिकारी काम करणार नाही काम चुकारपणा करेल तर त्याची माझी विनंती हात जोडून तुम्ही आपलं जर जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपलं बदली करून जावा जत मध्ये आम्हाला काहीतरी करायचं आहे नाही तुम्ही म्हणणार वर्ण हे आलंय हे कागद आला हे माहित कुणाला काय करायचं ते करू द्या ना आपल्याला चांगलं काम करायचं आहे अरे रोज जर कोण तर तास देतोय म्हणून आपण जर कामच करणार नसू तर हे आपल्यासाठी चांगलं नाही जत साठी तर अजिबात चांगलं नाही आपल्याला काम करायचं आहे तुम्ही चांगलं काम करा आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभा राहतो तुमच्या केसालाही कुणी धक्का लावणार नाही आमचा तर तुम्हाला बिलकुल त्रास असणार नाही कुठल्याही अधिकाऱ्यांना तुम्ही काम करा आम्ही तुमच्या पाठीमाग उभा राहतो आणि आता आमच्याकडे अधिकाऱ्यांची चांगली टीम आहे एकदम बेस्ट अधिकारी आहेत आमच्या तालुक्याला जतला म्हणजे शिक्षा एखादा शिक्षक चुकला टाका जतला एखादा ग्रामसेवक चुकला टाका जतला एखादा कुठला तलाटी अण्णासाहेब चुकला टाकाच जातला अहो हे प्रांत अधिकारी येतच नाही तिकडे पाया पडून आले चला म्हटलं इकडं काय नाही तुम्हाला काय त्रास होणार नाही बरोबर ना बीडीओ साहेब काय त्रास आहे माझा तुम्हाला अधिकाऱ्यांना कोणाला त्रास नाही व्यवस्थित आहे काही चिंता करू नका आता एवढी मोठी योजनेची घोषणा होतीये तर तुम्हीच करू शकता आम्ही काय करू शकतो पाठबळ देऊ शकतो आम्ही काय करू शकतो गावात कुठं वाद झाला मी जाऊन त्यांच्या पाया पडतो सरपंचाच्या त्या उपसरपंचाच्या पाया पडतो जो माझ्या विरोधी गटाचा प्रमुख आहे तो अडचण आय लागला त्याच्या घरी जाऊन बसतो त्याचा हात पाय धरतो बाबा गावाचा विकास होतोय तू अडचण येऊ देऊ नको मला तुम्ही कुणाच्याही दारात सांगा कुणाचाही पाय धरायला सांगा ह्या योजनेसाठी मी त्याचा पाय धरायला तयार आहे पण ही योजना आपण सक्सेस करूया याच्या शिवाय दुसरा पर्याय तुम्हाला नाही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे अरे ऑफिसला बसलो दहा लोक भेटली का सहा लोक म्हणतायत तहसीलदार साहेबांना फोन लावा काय वाट अडवल्या केस सुरू आहे त्याचा फोन लावला आज त्याचा निकाल लावला पुढच्या आठवड्यात येते काय निकाल झाला की नाही प्रांत साहेबांना अपील झालंय प्रांत साहेबांना फोन लावा प्रांत साहेबात निकाल जावा ते म्हणतो ऍडिशनल कलेक्टरला फोन लावा अख्खी पिढी मरून जाईल की तुमची रस्त्याच्या केस मध्ये परत तिकडं झाला का परत ती कोर्टात जात आहे सिव्हिल परत जात आहे सेशन कोर्ट आणि मग हायकोर्ट आणि मग सुप्रीम कोर्ट दोन पिढ्या मरून जातील एका वाटेमध्ये हा एकमेव भरत शेठचा पर्याय आहे हा रामबाण उपाय आहे ही चुन्याची गोळी आहे ऑपरेशन करायला लागत नाही लगेच रस्ता होतोय ह्या योजनेचा तुम्ही लाभ घ्या अरे व्हीर काढायला आयुष्य जातं माणसाचं ज्याने विहीर काढायला कर्ज घेतलं ना त्याला दोन एकर जमीन विकायला लागली आहे अरे रोजगार हमी योजना एक अशी आहे तीन लाखाचं चार केलं चारच चार पाच केलं पाच लाख रुपये तुम्हाला विहिरीला आहे आणि दुर्दैव एकच विहीर मंजूर आहे कुणा कुणाला इथं विहीर पाहिजे बघा साहेब पण आता विहिरीसाठी पाच एकराची आट तुम्ही बाजूला केली आहे पण पाशाबाई तुमच्या बांबू लागवडीसाठी पाच एकराची आट्ट आहे आणि माझ्या तालुक्यातली अडचण अशी आहे ऐंशी हजार सभासद आहेत खातेदार आणि दोन लाख पंच्याऐंशी जत तालुक्यामध्ये नाही तुमची योजना लागू कशी होणार बरोबर ना पंधरा एकर वीस एकर पंचवीस एकर म्हणून पाशावाहे तुमचा केंद्राचा विषय आहे पण जत तालुक्यासाठी शिथिलता ठेवा आणि पाच एकराची आत बांबू लागवडीसाठी तुम्ही खुली करून टाका नाहीतर बांबू लागणार नाही इथं त्यामुळं ह्या सगळ्या विषय जतच जरा गणितच आपलं वेगळं आहे बरोबर की नाही आता पाच एकराची आट रोजगार आम्हीची ती आट रद्द केले दुसरी एक आट रद्द केली पाचशे मीटरची आट होती ती पण रद्द झालेली आहे त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे बदल होईल जत मध्ये मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो नंदकुमार साहेबांच्याकडे आम्ही बसलो भरत शेठ साहेबांनी त्यांना जेव्हा सांगितलं नंदकुमार साहेब त्यांची टीम आ, राजेंद्र साहेब गुगे साहेब तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या योजनेचं व्यवस्थितपणे मला पण माहिती दिली आज आपल्याकडे सत्तावन्न हजार जॉब कार्ड आहेत किती सत्तावन्न हजार जॉब कार्ड आहेत आणि त्यांचं म्हणणं की पन्नास हजार वर्षाला आम्ही खर्च करू शकतो एका जॉब कार्डवरती आणि ते आता भाषणात काय बोलले मला माहित नाही पण ते म्हणले जर जत तालुक्यासाठी आम्ही त्याच्या आता सत्तर हजारापर्यंत नेऊ शकतो म्हणजे जर एका जॉब कार्डला सत्तर हजार रुपये खर्च झाले जत मध्ये तर वर्षाला साडेतीनशे ते चारशे कोटी चा निधी जतला येऊ शकतो सांगा कशातून पैसे येणार आहे तुमच्याकडं ते येणार सरपंच आलो तुमच्या ज्या कारकिर्द आहे ना, ना, कार ना पाच वर्षाची ती अख्खी बदलून जाईल तुमचा नातू सुद्धा सांगेल माझ्या आजोबांना या वस्तीला जाणार रस्ता केला तुम्ही किती भांडत होता हेच आहे ना पदं येतात पदं जातात काय राहत नाही वेळ थांबत नाही कोणासाठी पाच वर्ष निघून गेलेली पण कळत नाहीत तुम्ही जर लोकांच्या साठी काम केलं ना मोठ्या प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो नगरपंचायत हद्दीमध्ये काम सुद्धा सुरू झाली पाहिजेत तिथं सुद्धा क्षेत्र खूप आहे आता माझं जत नगरपंचायत आहे पण शेती खूप आहे जत मध्ये पण नगर कडे गेल्यामुळं रोजगार आम्हीचं काम बंद आहे त्याच्याबद्दलच्या पण काय सूचना हे आपण अधिकृतपणे द्याव्यात असे मी विनंती माननीय मंत्री महोदयांना आणि नंदकुमार साहेबांना करतो तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला का आला आणि जत साठी तुम्ही एक खूप चांगला सकारात्मक विचार केला त्याबद्दल मी शेठजींचं मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं जत तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो नाहीतर कुणी विचारच करत नाही हो जवळ पण कुणी घेत नाही आणि भरत शेठनी इतक्या तात्काळ निर्णय घेतला या बाबतीमध्ये आणि त्यांचा इकडं आपल्या जिल्ह्यातला पहिलाच दौरा आहे आणि तो पण आपल्या जतला होतोय आणि त्यामुळे निश्चितपणे चांगलं या दौऱ्याच्या माध्यमातून निघेल अशी मला आशा आहे कलेक्टर साहेबांचा पण आज पहिलाच दौरा आहे पहिलाच कार्यक्रम आहे आणि कलेक्टर साहेबांच्या हातामध्ये पण फार मोठ्या गोष्टी आहेत जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम असतील आपल्या रोजगार हमीचे शिंदे साहेब असतील किंवा अन्य अधिकारी असतील त्या सगळ्यांच्या हातामध्ये सकारात्मकपणे ही योजना पुढं नेण्याची शक्ती आहे अधिकार आहेत ते सगळे अधिकार त्यांनी वापरावेत आम्ही पत्रकार मित्र आम्ही माहिती अधिकारवाले पण सगळे तुम आमच्यासोबत आहेत काही चिंता करू नका त्यांनाही माझी विनंती आहे सगळ्यांना त्यांनाही भेटतो आपल्याला काम करण्याच्या हेतूनं जे काही करावं लागल ते सगळी करण्याची माझी तयारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून माझी ती जबाबदारी आहे माझं कर्तव्य आहे आणि माझं ते काम आहे मी कोणावरती उपकार करतो अशातला भाग नाही की मध्ये इतकं काम करण्याची क्षमता आहे कुणी केलं नाही ते काम आपण येत्या काळामध्ये करूया एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र